महत्त्वाचे अधिकारी असल्याचं सुद्धा आपण पाहतोय. कशा पद्धतीनं या शिवडी न्हावाशेवा लिंकची पूर्ण तयारी झालेली आहे, कशा पद्धतीनं हे बांधकाम झालंय, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींची पाहणी आता मुख्यमंत्री करतायत. याआधी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सकाळी अगदी थोड्याच वेळापूर्वी मुंबईत जी Swacchata Mohim झाली होती त्यामध्ये सुद्धा सहभाग घेतला होता. मुंबईच्या स्वच्छता मोहिमेची पाहणी केली होती आणि आता त्यानंतर मात्र त्यांचा दौरा पुढे सरकलेला आहे आणि शिवडी न्हावाशेवा लिंकवर आता मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. खरं तर खूपच महत्त्वाकांक्षी असा हा मुंबईतला आणि राज्याचा हा प्रकल्प मानला जातो शिवडी न्हावाशेवा लिंक, कारण थेट मुंबईतनं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या भागामध्ये अगदी अवघ्या वीस पंचवीस मिनिटांमध्ये जाणं शक्य होणार आहे. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प मानला जातो आणि लवकरच आता शिवडी न्हावाशेवा लिंकच्या माध्यमातून सर्व मुंबईकरांना हा त्यांचा प्रवास सुखकर होणार आहे. आणि याच शिवडी न्हावाशेवा लिंकची पाहणी करण्यासाठी आता मुख्यमंत्री Eknath Shinde हे इथं दाखल झाल्याचं आपण पाहतोय.
पंतप्रधानांच्या हस्ते या उड्डाणपुलाचं प्रतिक्रिया काय
नाही, खरं म्हणजे
सर, पंतप्रधानांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन होणार आहे, तुम्ही पाहणी करताय, कशा प्रकारे बांधकाम झालेलं आहे?
हो, नाही, खरं म्हणजे हे अतिशय हा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे बावीस किलोमीटरचा. हा गेम चेंजर प्रकल्प आहे आणि याचं लोकार्पण बारा तारखेला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि म्हणून जिथून प्रधानमंत्री महोदय उतरतील आपल्या कुठला I N S Shikra, तिथून संपूर्णपणे रूटवर आम्ही पाहतोय की रस्ते असतील, आजूबाजूच्या भिंती असतील, मेडियन आहेत आणि त्याचबरोबर हा आपला शिवडी न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक जो आहे हा जो आहे त्याच्यामध्ये देखील पूर्ण काम कंप्लीट झालं आहे आणि त्याची पाहणी आज आपण करतोय. खरं म्हणजे हे हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प फार मोठा दिलासा देणारा मुंबईकरांनाच नाही तर मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि रायगड, हा रायगड चिर्ले येथे लँड होतो आणि देशातला हा सगळ्यात लांबीचा बावीस किलोमीटर लांबीचा समुद्रावरचा बीच आहे, बी ब्रिज आहे. आणि याला आता जो पर्यायी रस्ता आहे जवळपास दीड ते दोन तास अंतर कापायला लागतं. यामुळे पंधरा मिनिटामध्ये शिवडीचा माणूस थेट रायगडमध्ये जाईल आणि तिथून मुंबई पुणे एक्सप्रेसला कनेक्ट होईल, तिथून मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होईल, त्याचबरोबर वसई विरार मल्टी मॉडल कॉरिडॉर जो आहे अलिबाग, त्याला कनेक्ट होईल. अशा प्रकारचा हा मोठा प्रकल्प आहे, गेम चेंजर प्रकल्प आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर वेळ, इंधन, पोल्युशन सगळंच कमी होईल.
तिसरी मुंबई तयार होईल अशी चर्चा आहे, होईल?
पंतप्रधान पंतप्रधान जे आहेत सर,
महामुंबई, तिसरी मुंबई म्हणजे आता काय बघा, तिकडे एवढं मोठं डेव्हलपमेंट होईल. कारण मुंबई आणि हा जो चिर्लेचा एरिया आहे सिडकोमधला रायगडचा, हा अगदी जवळ येईल, दोन तासाचं अंतर दीड पंधरा मिनिटावर. तर नक्की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होईल, तिथे ग्रोथ सेंटर होतील, मोठ्या प्रमाणावर सर्व्हिस इंडस्ट्री होतील, तिथे रि मोठ्या प्रमाणावर वसाहती होतील आणि एक गेम चेंजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. लोकांना फार मोठा याचा दिलासा मिळेल.
लोकांच्या मागणीनंतर पाचशे वरून तुम्ही टोल अडीचशे रुपये केलेला आहे, मात्र आता विरोधक मागणी करतात की हा टोल माफ करावा म्हणून.
पंतप्रधान जे आहेत सर,
निवडणुकीपुरतं असणार की कायमस्वरूपी असणार?
हा निवडणुकीपुरता असणार की पुन्हा
अरे बाबा, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलं काम केलेलं नाही, करणार नाही. हा पूल आता कंप्लीट झालेला आहे. यापूर्वी जे प्रकल्प आम्ही कंप्लीट केले ते का निवडणुका होत्या तेव्हा? जे अडीच वर्ष घरात बसले होते सगळं काम बंद करून, त्यांनी केलेलं सगळं जे काय बंद केलं काम आम्ही सुरू केलं, त्याला चालना दिली. त्यांनी जी काय गेल्या अनेक वर्षात घाण केलेली ती आता आम्ही स्वच्छ करतोय. आणि आता हे प्रकल्प जो आहे हा आता कंप्लीट झाला आहे. या प्रकल्पाचं वैशिष्ट्य आहे की याचं भूमिपूजन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झालं होतं, तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि त्याचं उद्घाटन मोदी साहेबांच्या हस्ते होतं, याचा आनंद आहे आम्हाला.
शिवसंकल्प अभियान करताय, कशा प्रकारे बघता?
म्हणताय पूर्ण
पंत
मिशन फोर्टी एट
हा जो ब्रिज आहे
हा
अठ्ठेचाळीस खासदार निवडून आणाल का?
हा जो ब्रिज आहे पूर्णपणे त्याचे ट्रॅव्हल करणार आहे, कारण की सांगितलं जातं की पंतप्रधानांचा दौरा अजून
नाही, म्हणून हा पूर्ण आम्ही जो देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झालं होतं, तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि त्याचं उद्घाटन मोदी साहेबांच्या हस्ते होतं, याचा आनंद आहे आम्हाला.
नाही नाही पण पंतप्रधान ज्या पद्धतीने म्हणताय पूर्ण हा जो ब्रिज आहे
शिवसंकल्प अभियानाची सुरुवात तुम्ही आजपासून करताय, कशा प्रकारे बघता? मिशन फोर्टी एट कडे अठ्ठेचाळीस
आ
हा जो ब्रिज आहे पूर्णपणे त्याचे ट्रॅव्हल करणार आहे, कारण की सांगितलं जातं की पंतप्रधानांचा दौरा
खासदार निवडून आणाल का?
ॲड्रेस करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत आणि तिथे देखील काही आणखी मुंबईतले प्रकल्प जे आहेत त्याचं लोकार्पण होणार आहे. एम एम आर डीच्या प्रकल्पांचं लोकार्पण रिमोटद्वारे होणार आहे. त्यामुळे मोठा असा हा कार्यक्रम आहे आणि निवडणुका वगैरे डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही.
आज आज तुम्ही शिव आज शिवसंकल्प
पण वरळीपर्यंत कनेक्टेड.
आणि हा हा वरळीपर्यंत कनेक्ट होतोय, वरळी नरिमन पॉईंटपर्यंत आपण पुढे नेतोय. म्हणजे नरिमन पॉईंटमधला माणूस जो आहे तो अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात कुठे पोहोचेल रायगडमध्ये. अशा प्रकारचा हा मोठा एक प्रकल्प आहे आणि एकदम पर्यावरण पूरक आहे. यामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, फ्लेमिंगो मोठ्या प्रमाणावर आहेत. काही लोक त्यावेळेस म्हणाले की या प्रकल्पामुळे फ्ले फ्लेमिंगो कमी होतील, परंतु आम्ही तेव्हा त्याला रिव्हर सर्क्युलेशन ड्रिल वापरली ॲड अत्याधुनिक. त्यामध्ये आम्ही प्रोटेक्शन वॉल केली, त्यामध्ये आम्ही हे नॉईज बॅरियर लावले आणि त्यामुळे ते फ्लेमिंगो जे आहेत वा कमी नाही झाले, वाढले उलट. त्यामुळे पूर्णपणे पर्यावरणाचा समतोल राखून त्याचा त्याची काळजी घेऊन हा प्रकल्प ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून आपण केलेला आहे. त्यामुळे हा देशातला नंबर एकचा प्रकल्प आहे.
आज शिवसंकल्प अभियानाची
सर, आपण बघतोय
पीएम दौऱ्याच्या
सुरुवात तुम्ही करताय.
पंतप्रधान जे आहेत लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्रात दौरा करतायत.
पार्श्वभूमीवर या रोडची डीप क्लिनिंग केली आहे का?
सांगितलं जातं की लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं बिगुल इथून फुंकलं जाणार.
अरे लोकसभा निवडणूक आहे, प्रधानमंत्री तर एक वर्षापूर्वी पण आले ना, सव्वा वर्षापूर्वी पण आले प्र प्रधानमंत्री मुंबईमध्ये. मग काय तेव्हा निवडणुका होत्या का? आता विरोधी पक्षाला काय कामधंदा आहे का? काहीच नाही आहे.
सर, पीएम येणार.
फक्त विरोधामध्ये बोलायचं, आरोप करायचं. त्यांच्या आरोपांकडे आम्ही लक्ष देत नाही. आम्ही आमचं काम सुरू आहे. त्यामुळे त्यांना काही म्हटलं तरी जनता सुज्ञ आहे. आज डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे मुंबईमध्ये त्याचा असर तुम्हाला दिसतोय, त्याच्यावरही टीका ते करतायत. म्हणजे कुठला असा विषय सोडत नाहीत. त्यामुळे त्यांना त्यांचं काम करू द्या, आम्ही आमचं काम करू.
लोकसभा निवडणुकीसाठी आज बिगुल फुंकला जाईल शिवसेनेकडून, कारण आज तुम्ही अ, शिवसंकल्प अभियानाची सुरुवात करताय.
लोकसभा आमचा बिगुल कधीच म्हणजे कामानेच वाजलेला आहे. कामानेच आम्ही निवडणुका ना सामोरे जाणार आहोत, समजलं की नाही? त्यामुळे खोटी आश्वासनं देऊन लोकांना फसवण्याचं काम आमचं सरकार करत नाही. प्रत्यक्ष काम करतं. शासन आपल्या दारी आपण पाहिला की अतिशय दोन कोटीपेक्षा जास्ती लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. आज स्किल डेव्हलपमेंट आहे, त्याच्यामध्ये स्टार्टअप आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे. आपने कितने सेंटर चालू करे अभी?
पाचशे दस गावामध्ये सुरू केले सर.
पूर्णपणे पाचशे स्किल डेव्हलपमेंट सेंटर मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट सेंटर.
मुंबईमध्ये महानगरपालिकाने केले सर.
तेव्हा काय निवडणुका होत्या? आम्ही निवडणुका वगैरे बघून नाही, लोकांना काय पाहिजे ते देण्याचं आम्ही काम करतोय. आणि म्हणून जेव्हा आम्ही एस टीचा महिलांचा पन्नास टक्केचा सवलतीचा निर्णय घेतला तेव्हा काय निवडणुका होत्या?